कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
शिवशंभू सायकल राईड असोसिएशनच्या वतीनं सायकलपटूंना मेडल आणि गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं गेलं. श्रीगोंदा येथील शिवशंभू सायकल राईड असोसिएशननं एप्रिल महिन्यामध्ये आयोजित केलेल्या जन्मोत्सव चॅलेंज राईड अंतर्गत 21 किलोमीटरच्या 5 सायकल राईड घेतल्यात आणि यामध्ये राज्यभरातील 201 सायकलपटूंनी सहभाग घेतला. यात श्रीगोंदा तालुक्यातील 35 जण होते. पंचायत समिती सभागृहामध्ये शिवशंभू असोसिएशननं गुरुवारी कार्यक्रमाचं आयोजन केलं. यामध्ये राईडमधील सहभागी सायकलपटूंचा मेडल आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा शालेय साहित्य देऊन गटविकास अधिकारी राणी फराटे तसेच गटशिक्षणाधिकारी अनिल शिंदे, तालुका सायकल असोसिएशनचे अध्यक्ष नवनाथ दरेकर यांच्या हस्ते गौरव केला गेला.
आज शिवशंभू सायकल रायडर असोसिएशन जयंती उत्सव चॅलेंज मेडल वितरणाचा कार्यक्रम पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी माननीय राणीताई फराटे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी अनिल शिंदे साहेब, अग्निपंख फाउंडेशनचे अध्यक्ष बाळासाहेब काकडे, श्रीगोंदा तालुका क्लबचे अध्यक्ष नवनाथ दरेकर ह्या मान्यवरांच्या हस्ते श्रीगोंदा तालुक्यातील 43 सायकल रायडरचा मेडल वाटप करण्यात आले व गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. एप्रिल महिन्यामध्ये जयंती चॅलेंज आव्हान करण्यात आले होते. त्या चॅलेंजमध्ये महात्मा फुले जयंती, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महावीर जयंती, रामनवमी, हनुमान जयंती असे 5 चॅलेंजमध्ये प्रत्येक चॅलेंजला 21 किलोमीटर राईड करणे असे उद्दिष्ट होते. या चॅलेंजमध्ये महाराष्ट्रभरातून 32 शहरातून 201 रायडरनी सहभाग नोंदवला होता. या चॅलेंजमध्ये आमचे उद्दिष्ट असे होते की झाडे लावा, पर्यावरण वाचवा, आरोग्य सांभाळा हे असे उद्दिष्ट आमचे होते. यापुढे असेच आम्ही इव्हेंट घेत राहू. या इव्हेंटला जसे तुम्ही सहकार्य केले, यापुढे असेच आमच्या इव्हेंटला तुम्ही सहकार्य करावे अशी अपेक्षा मी करते.
शिवशंभू सायकल राईड्स असोसिएशनच्या अध्यक्ष विजया लंके यांनी शिवशंभू जन्मोत्सव चॅलेंज आणि भविष्यात राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुरेश खामकर यांनी केलं, तर सूत्रसंचालन शिवशंभूचे उपाध्यक्ष गोपाळराव डांगे यांनी केलं. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.